नमस्कार सर्वांना श्री स्वामी समर्थ तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा आज आपण एक नवीन व्हिडिओ पाहणार आहोत आषाढी एकादशी व्रत कथा चला तर मग पाहूया एकेवेली भगवान श्रीकृष्ण आणि महाराज युधिष्ठर यामध्ये एक खूप महत्त्वाचा संवाद होत होता युधिष्ठिरने भगवान श्रीकृष्णाला विचारले हे मधुसूदन तुम्ही मला ज्येष्ठ ज्येष्ठ महिन्यातील शुल्क पक्षामध्ये येणारी निर्जला एकादशी विज विषयी सांगितले आहे आता मला आषाढ महिन्यातील कृष्ण पक्षामध्ये येणारी एकादशी विषयी जाणून घ्यायचे आहे भगवान श्रीकृष्णाने उत्तर दिले हे राजन आषाढ महिन्याच्या कृष्ण पक्षामध्ये येणारी एकादशीचे नाव योगिनी एकादशी आहे या एकादशीमध्ये मोठ्यात मोठे पापसुद्धा नष्ट करण्याची क्षमता आहे योगिनी एकादशीच्या व्रत कथेनुसार अलंकापुरीचे राजा कुबेर देवतांचे कोशाध्यक्ष होते ते भगवान शिव यांचे परमभक्त होते त्यांच्या नगरामध्ये हेमामाली नावाचा एक सेवक राहत असे तो दररोज मान सरोवरातून एक विशेष फुल घेऊन येत असे आणि भोलेनाथाची पूजा करण्यासाठी कुबेरला देत असे हेमामाली निष्ठेने त्याच्या मालकाची सेवा करत असे कुबेर सुद्धा त्याच्यावर खूप प्रसन्न राहत असे या सेवकाची पत्नी खूप सुंदर होती जिचं नाव विशालाक्षी होतं एक दिवस सकाळी तो मान सरावर सरोवरातून फुल घेऊन आला पण सरस त्याचा मालक कुबेर त्याच्याकडे जाण्याऐवजी तो त्याच्या पत्नीकडे गेला घरी आल्यानंतर त्याला वेलेचे भान राहिले नाही तर दुसरीकडे कुबेर भोलेनाथाच्या पूजेसाठी फुलांची वाट पाहत होते वाट पाहता पाहता सहा तास निघून गेले फुलाशिवाय पूजा करू शकत नसल्यामुळे कुबेर क्रोधित झाले आणि त्या क्षणीत राजा कुबेरने सैनिकांना हेमा मालीचा शोध लावल्यास सांगितले हेमा मालीच्या घरी जाऊन शिपायांनी पाहिले हेमा माली घरी बसलेला आहे सैनिकांनी लगेच जाऊन ही गोष्ट कुबेराला सांगितली ते ऐकून कुबेराला खूप राग आला दुसरीकडे जेव्हा हेमा मालीला आठवले फुल द्यायचे आहे तेव्हा तो त्याच्या चुकीचे प्रायचित्त करण्यासाठी राजा कुबेराकडे गेला तो भीतीने थरथर कापत होता हात जोडून तो कुबेरासमोर उभा राहिला आणि क्षमा मागू लागला पण कुबेर क्रोधात म्हणाले हे मूर्ख तू महापाप्य आहे आज तू माझे आराध्य देव भोलेनाथ यांच्या अपराध केला आहे त्यामुळे मी तुला शाप देतो की या क्षणी तुझे संपूर्ण शरीर कोडाने ग्रस्त होईल तू तु पृथ्वीवर तुझ्या कर्माची फलभोग आणि तुझ्या पत्नीपासून नेहमीसाठी दूर जा कुबेरच्या शापामुळे त्या क्षणी हेमामालीचे शरीर कोडाने ग्रस्त झाले आणि तो पृथ्वीवर जाऊन पडला तहान भुकेने व्याकुल होऊन तो जंगलात फिरू लागला खूप वर्ष तो हे त्रास भोगत राहिला पण भोलेनाथाच्या पूजेमध्ये मदत करण्याच्या कारणामुळे त्याची चेतना शुद्ध आणि सात्विक बनून राहिली एक दिवस तो एका पर्वतावर जाऊन पोचला जिथे ऋषी मार्कंडे तपश्चर्या करत होते ऋषींना पाहून हेमामालीने त्यांना प्रणाम केला ऋषींनी त्याला त्याच्याजवळ बोलावले आणि विचारले मुला तू कोण आहे आणि कशाप्रकारे या जंगलात का भटकत आहे हेमा मालिनी त्याच्या आयुष्यातील सगळा त्रास ऋषी मार्कंडे यांना सांगितला सांगितला शेवटी आणि शेवटी हात जोडून म्हणाला की हे ऋषीवर माझे काही पूर्व कर्म होते ज्यामुळे मला तुमचे दर्शन झाले कृपया तुम्ही मला या पापातून मुक्त होण्यासाठी मार्ग दाखवा हेमा मालीची प्रार्थना ऐकून ऋषी मार्कंडे म्हणाले येणाऱ्या आषाढ महिन्यातील योगिनी एकादशी येईल तुला या एकादशीचे श्रद्धापूर्वक पालन करायचे आहे ज्याच्या प्रभावामुळे तू सगळ्या पापांमधून मुक्त होशील हेमा मालिने एकादशी करण्याचे ठरवले आणि तिथून निघून गेला आषाढ महिन्यामध्ये त्याने योगिनी एकादशीचे श्रद्धापूर्वक आणि नियमपूर्वक पालन केले व्रताच्या प्रभावामुळे त्यांचे शरीर कोडमुक्त झाले आणि त्याचे मूल शरीर प्राप्त करून तो त्याच्या नगरीत अलंकापुरीला परत आला पुढे भगवान श्रीकृष्ण म्हणतात हे धर्मराज युधिष्ठिर जी व्यक्ती योगिनी एकादशीचे पालन करते त्याला अठ्ठ्याऐंशी हजार ब्राह्मणांना जेऊ घालण्याचे पुण्य मिळते तो तो प्रत्येक प्रकारच्या पापातून मुक्त होतो आणि शेवटी आध्यात्मिक लोक प्राप्त करतो अशा प्रकारे आपण आषाढ एकादशीची व्रत कथा पाहिली मला आशा आहे की ही कथा तुम्हाला आवडली असेल व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये धन्यवाद श्रीस्वामी समर्थ जय स्वामी समर्थ